प्राण वाचव आणि खांडवनाच्या बाहेर निघून जाय. लक्ष करा बरं का, माणसाची जरी आई असली तरी लेकराला सोडणार नाही, पशु पक्षाची जरी आई असली तरी लेकराला सोडणार नाही, आणि जमिनीवर सरपटणारी जरी आई असली तरी लेकराला सोडणार नाही. इतकं आईचं प्रेम आहे. लेकुराचे हित, लेकुराचे हित, जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
करीला बाईन प्रीती, प्रीती करीला बाईन प्रीती, करी करी बाईन करीला.
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
करीला बाईन प्रीती, प्रीती करीला बाईन प्रीती, करी करी बाईन करीला.
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
माया बापा पांडुरंगा तरी
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्या.
बोला. जाती
आईचं प्रेम, आईचं प्रेम एवढं असतं. लेकरानं भरपूर सांगितलं, आई तू निघून जा इथून, स्वतःचा प्राण वाचव. पण आई मात्र निघून गेली नाही. आईनं काय केलं, बाळा एक काम कर, आता तुला मी सोडून जाऊ शकत नाही, तुला मी सोडून जाऊ शकत नाही, एक युक्ती सांगते. आईनं सांगितलं, बाळा मी माझं मुख पसरते. काय करायचं माहिती का? मुख पसरल्याच्या नंतर माझ्या पोटामध्ये जाऊन तू बसायचं. आई किती महान आहे विचार करा. म्हणजे आई लेकराला शरीरामध्ये सुद्धा जागा देते, जन्माच्या अगोदर सुद्धा. ए गप ना तू, शांत बस, सर बाजूला तिकडे. बस शांत, काय करू नका. ज्या वेळेला आईनं त्या लेकराला हृदयामध्ये जागा देण्याकरता, शरीरामध्ये जागा देण्याकरता असं मुख पसरलं, मुख पसरल्याच्या नंतर ते तक्षकाचं पिल्लू त्या असणाऱ्या तक्षकनीच्या असणाऱ्या पोटामध्ये गेलं. आता आईला विश्वास आला, आता मला मागं वळून बघण्याची गरज नाही. का? माझं पिल्लू जे आहे का नाही माझ्या पोटात आहे. आता मी 100% माझाही प्राण वाचवू शकते आणि लेकराचा सुद्धा वाचवू शकते. तिनं पळण्याकरता सुरुवात केली. इतकी धावू लागली, इतकी धावू लागली, पाठीमागून जंगलाला आग लागलेली. खांडवनाला पार करणार आणि आता बाहेर निघून जाणार. तिथं अर्जुन आणि कृष्ण. अर्जुनाच्या हातामध्ये बाण, आणि अर्जुनानं सांगितलं होतं एकाला सुद्धा खांडवनाच्या बाहेर जाऊ देणार नाही. त्या तक्षकनीनं विचार केला, अर्जुन तर असणारा खांडवनाच्या जमिनीवर आहे, मला तो बाहेर जाऊ देणार नाही. आता एक काम केलं पाहिजे, त्याच्या समोरून मला जाता येणार नाही, मला आकाश मार्गाने जावं लागेल.
साप नुसते जमिनीवरच चालतात हे डोक्यातून काढून टाका बरं का. साप नुसते जमिनीवर चालतात हे डोक्यातून काढून टाका. जंगलामध्ये असे काही साप आहेत, असे उड्डाण विमानासारखे घेतात बरं का ते. काय केलं त्या तक्षकनीनं, असं उड्डाण घेतलं आणि आकाश मार्गाने जाऊ लागली. अर्जुनाला माहितीच नाही. कृष्णानं सांगितलं, अरे अर्जुना, काय जमिनीवरचे असणारे लोक मारतो तो, खांडवनाच्या बाहेर कोणाला जाऊ देत नाही, वर आकाशाकडे बघ. एक असणारी तक्षकनी आकाश मार्गाने जात आहे. अर्जुनानं बाण लावला आणि तक्षकनीला बाण मारला. काय घटना घडली, बाण जो आला का नाही, बाण आल्याच्या नंतर तक्षकनीच्या पोटाला बाण लागला आणि पोटाला बाण लागल्याच्या नंतर अर्ध शरीर तक्षकनीचं तुटलं आणि जंगलामध्ये पडलं, खांडवनामध्ये. आणि अर्ध शरीर घेऊन ती तक्षकनी तशीच असणारी आकाश मार्गाने जाऊ लागली. शरीर तुटल्याच्या नंतर पुढे गेल्याच्या नंतर शक्ती संपली, कारण शरीर तुटलं ना, शरीर तुटल्याच्या नंतर शक्ती संपली. पुढे गेल्याच्या नंतर तिनं जमिनीवर असणारी उतरली आणि लेकराला हाक मारली, बाळा आता पोटाच्या बाहेर ये. आता ते लेकरो पिल्लू पोटाच्या बाहेर आलं. बाळा मी तुला वाचवलं बरं का, माझ्या जीवनाचं सार्थक झालं, आता माझ्या जीवनाचं सोनं झालं, माझ्या लेकराला मी वाचवू शकले. पण एक लक्षात ठेव बाळा, आता तुला वाचवत असताना अर्जुनानं मला बाण मारला बरं का माझ्या शरीराला, माझ्या शरीराचे दोन भाग झाले, अर्धा असणारा जो काही भाग आहे का नाही खांडवनामध्ये जळून गेला, अर्धाच भाग शिल्लक राहिलेला आहे. आता मी जिवंत राहू शकत नाही, माझी मरण्याची वेळ आलेली आहे. आता बाळा आनंदित राहा, तुझ्या भावाचा शोध घे, तुझ्या वडिलाचा शोध घे, आता मी चलते बरं का. म्हणून लेकराकडं तिनं बघितलं, जशी आई गालावून हात फिरवते का नाही, तसं त्या तक्षकाच्या पिल्लाला तिनं जवळ घेतलं आणि डोळ्यानं असणारं त्या पिल्ल्याकडे बघितलं, डोळ्यानं बघितलं असं, आणि लेकराकड बघत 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 तिनं काय केलं, ती डोळे असे तिनं खाली नाही टाकले, डोळे उघडेच, लेकराकडे बघत बघत असताना तिनं जीव सोडला, डोळे सुद्धा बंद केले नाहीत. आता सुद्धा काही आजी आहेत, काही आजोबा आहेत, आई आहेत, वडील आहेत, शेवटची वेळ आली का नाही, सगळे शेजारी पाजारी जवळचे लोक म्हणतात देवाचं नाव घ्या, तरी ते देवाचं नाव घेत नाहीत. कोणी म्हणतं माझ्या मुलाला बोलवा, कोणी म्हणतं माझ्या मुलीला बोलवा, कोणी म्हणतं नाताला बोलवा, कोणी म्हणतं नातीला बोलवा. किती प्रेम असतं विचार करा. अहो हे कुटुंब आहे का नाही? या कुटुंबावर काही लोकांचं प्रेम देवापेक्षा सुद्धा जास्त आहे. किती विचार करायची गोष्ट, देवापेक्षा सुद्धा जास्त आहे. त्या आईनं लेकराकडे बघत बघत जीव सोडला, प्राण त्याग केले. ते लेकरू तिथंच आईकडे बघू लागलं. वडील नाही, भाऊ नाही, कोणी नाही. लेकरू रडू लागलं मोठमोठ्यानं. लेकरू रडत असताना पशु पक्षाचा आवाज पशु पक्षाला समजतो, सापांचा यांची बोली भाषा त्यांना समजू जाणे. त्यानं रडण्याकरता सुरुवात केल्याच्यानंतर तक्षकाला ही गोष्ट आवाज गेली, गोष्ट कळाली. तक्षक धावत धावत आला. 99 त्याचे पिल्लं त्याच्यासोबत होते. ते सगळे आल्याच्या नंतर त्या 99 पिलाला समजलं की आपली आई मरण पावली. तक्षकाला समजलं की माझी पत्नी मरण पावली. सगळ्या जणाला राग आला आणि रागाच्या भरामध्ये रडत असताना अंत्यविधीचा संस्कार त्या जंगलामध्ये त्या तक्षकनीचा केला आणि त्या सगळ्या जणांनी शपथ घेतली, ज्या आमच्या आईला किंवा जो पती परमेश्वर आहे तक्षक, ज्यानं माझ्या पत्नीला मारलं आणि जे पिलं म्हणतात ज्यांनी आमच्या आईला मारलं, याच्या कुळातल्या एका तरी माणसाला आम्ही सर्पदंश करू आणि त्याला असणार मारून टाकू. गोष्ट लक्षात येते का? ते गोष्ट लक्षात येत असेल बघा बरं का. शपथ कुणा घेतली ही? तक्षकांनी, 99 पिलांनी आणि ते दुसरा असणारा एक पिल्लू म्हणजे 100 पिलांनी आणि एका असणाऱ्या वडिलांनी म्हणजे तक्षकानं शपथ घेतली. वडील म्हणणारा म्हणतो ज्यानं माझ्या पत्नीला मारलं त्याच्या वंशातल्या एका तरी माणसाला मी दंश करणार आणि मारून टाकणार. 100 पिले होते, 100 पिलांनी शपथ घेतली, पांडवाच्या एका तरी कुळामधल्या माणसाला मी चावणार आणि त्याचा वध करून टाकणार. ती शपथ कालांतरानं पूर्ण केली. लक्षात येतं का कुणाला चावले ती? पांडवाच्याच वंशामध्ये जन्माला आलेला राजा परीक्षिती.